आता मी याची कोथिंबीर वडी बनवणार आहे.
ओके.
त्याची मी कोथिंबीर वडी बनवणार आहे.
कोथिंबीर वडी बनवणार आहे का? ओके, बोल.
ही कोथिंबीर मी 2 पाण्यात धुवून घेतलेली.
रेसिपी काय?
कोथिंबीर वडी बनवते. बेसन पीठ न घेता डाळ भिजत घातली.
किती आहे? अर्धा किलो?
3-4 तास भिजत टाकली. 2 वाट्या डाळ घेतली.
किती आहे?
2 वाट्या डाळ, एक कोथिंबीरची जुडी, हा या एवढ्या मिरच्या, 5-6 मिरच्या वाटून लसूण,
दोन वाटी. आल्याचा तुकडा घेतला आहे का?
चमचा जिरं, 1 चमचा
किती आहे? बरं, टाकते त्याच्यात.
वाटून घेते.
डाळ हे आहे ना, 2 वाटी आहे ना?
2 वाटी डाळ घेतली, म्हणजे 1 वाटी होती ती भिजून 2 वाटी झाली.
बरं, ठीक आहे. हां,
वाटून घेते, जास्त पाणी न टाकता.
हे अशी पद्धत आहे वाटून. काय केलं, वाटलं का?
वाटलेली
ओके. हे बघा, अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे.
डाळ वाटून घेतली.
डाळ वाटलेली आहे. आता कोथिंबीर वडी कापून घेते.
कोथिंबीर कापून घेते,
कोथिंबीर, हां,
बारीक कापून घ्यायची.
कोथिंबीर धुवून घेतली ना, आता कापते का?
हो.
ओके.
2 चमचे तांदळाचं पीठ,
2 चमचे तांदळाचे पीठ. अजून
हळद,
अर्धा चमचा हळद,
चमचा मसाला, लाल मसाला, तिखट.
1 चमचा लाल मसाला.
आता मिक्स करायचं. डाळ वाटून घेतलेली,
डाळ वाटलेली त्याच्यात टाकते. वाटलेली डाळ आहे ना ती?
डाळ वाटून घेतली. आता हे मिक्स करायचं.
हां, काय टाकते?
लिंबू, अर्धा लिंबू, अर्धा लिंबूचा रस.
हां, बरं, टाक.
हां,
टाक ना त्याच्यात. ओके. पांढरं तेल टाकलं ना? तेल एक चमचा.
तेल टाकते 1 चमचाभर.
हा, 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि एक चमचा तेल टाकलं आहे.
तेल तेल तेल.
असं लावून घ्यायचं आहे आता. आता मिश्रण तयार झालेलं आहे. चांगलं मिश्रण हलवावं लागते ना?
हे बघ मग
असं टाकायचं. हां, एवढं.
ओके, आता झालं तयार.
जाड होईल ना मग ती वाफ टाक.
वरतून थोडेसे तीळ टाकायला लागतं ते. हां, किती मिनटं आहे?
हे बघ, कुकरच्या डब्यामध्ये ठेवून दिलं, इडलीच्या भांड्यात ठेवून दिलं आहे.
15 मिनटं ना? हां,
आता हे 15 मिनटं गॅसवर शिजवायचं.
गॅस चालू केला.
कुकरवर ठेवला, कुकर गॅसवर ठेवला. आता 15 मिनटं.
15 मिनटं आहे का?
हां,
ओके. केलंय
उकडून घेतलेले वाफेवर.
कधी आत्ता?
हां,
ओके, काढलं म्हणजे आत्ताच काढलं.
आहे आता. थांबा,
आता वडी तळणार आहे का?
तळणार आहे नाही, तळत आहे.
तळत आहे. बरं बाबा, दाखव किती दाणा आहे, किती टाकलं आहे तिच्यात?
तळू दे ना अजून, थांबा ना, लगेच कुरकुरीत तळलेले आहेत.
हां, आता काढलं, कुरकुरीत तळलेला आहे. अरे वा वा वा,
4-5 का 4-5च फोटो मग.
मस्त काढलं आहे. वास बी येतोय चांगला. तीळ लावून बनवले आहेत, तीळ टाकलेले.
मग त्याच्यात तिळच टाकतात, काय दुसरं टाकतात?
ओके,
हे पण एवढा असा भरतो. अशा प्रकारे कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. ही वडी तुम्ही पण तयार बनवू शकता, बनवा.
बनवू शकता. हां, आणि
आणि तुम्ही पण अशी कोथिंबीर वडी बनवा
लाईक करा, शेअर करा असं नाही बोललं.
आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.
ओके, ठीक आहे.
कुरकुरीत कोथिंबीर वडी.
हां.